Hello everyone, good morning. Shraddha's vlog number वनमध्ये तुमचं सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर बघा, सकाळची घरातली कामं आवरतच होती तर तेवढ्यात बाहेर कसलं तरी सामान आले. आता कसलं सामान आले, काय काम काढले, आता हे सगळं तुम्हाला दिसणारच आहे पुढे. तर आता इथे सामान उतरवत होते आणि ना माझे म्हणजे भांडे वगैरे बाकी होते, कपडे झाले, त्याच्यानंतर देवपूजा वगैरे आवरली. सकाळचे ना अकरा सव्वा अकरा वाजलेले होते, म्हणजे जवळजवळ साडे अकरापर्यंत. तर तेव्हा लगेचच आहे ना हे का म्हणजे हे सगळं काही सामान आलं. तर आता तुम्ही माझा होम टूरचा जर व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल. तर बघा, पहिले तुम्हाला दाखवते काय काय सामान आहे. तर सगळं ना पाईप फिटिंगचं सामान आलेलं आहे. तर बघा, भरपूर असे याला एल्बो बोलतात, म्हणजे जे पण काही पाईपला वगैरे लागतं ना ते. त्याच्यानंतर एम सील, म्हणजे ज्या पण काही गोष्टी लागतात ना नळ फिटिंग, पाईप फिटिंगसाठी कॉक वगैरे, तर त्या सगळ्या गोष्टी आता घेऊन आलेल्या आहे. सामान तर सगळं आणलेलं आहे. तर आता भरपूर असे पाईप वगैरे आहे. तुम्हाला इथे छोट्या मोठ्या आकारामध्ये बरेचसे पाईप पण दिसतात ते. तर इथे बघत होती मी बरोबर आलं आहे की नाही, लिस्टप्रमाणे सामान आलं आहे की नाही. आता घरात जर माणसं नसतील ना तर हे सगळं आपल्यालाच बघावं लागतं. तर चला मी तुम्हाला दाखवते आता कसलं काम चालू आहे. तर बघा, जो तुम्हाला दरवाजावरनं समजलं असेल, हा ह्या बंद दरवाजा मागची ही खोली म्हणजेच आमचं बाथरूम, बेडरूमला अटॅच जे बाथरूम आहे ना केलेलं, ते बा त्या बाथरूमचं काम चालू केलेलं आहे. जेव्हा मी होम टूर केली तेव्हा तुम्हाला बोलली होती की ह्या बाथरूमचं काम बाकी आहे, तर त्यामुळे मी तो दरवाजा कधी ओपन नव्हती करत. तर आज त्याचं काम चालू केलं आहे आणि तुम्हाला जी मार्किंग वगैरे दिसते ना ती ही सर्वांना कालच झाली होती. म्हणजे मी ते छोटंसं क्रॉकरी युनिट माझं सेट केलं, त्याच्यानंतर ही सर्व काही मार्किंग झाली. नंतरसुद्धा ना घरामध्ये खूप म्हणजे खूप पसारा आणि घाण धूळ झाली होती. डबल मला सर्व काही आवरावं लागलं. क्रॉकरी युनिट सेट करता करता अडीच वाजले होते, तुम्ही बघितलं. त्याच्यानंतर मग हे मार्किंग करण्यासाठी प्लंबर आले, मग त्यांनी सर्व काही मार्किंग करून ते गेले होते. आणि मग हे सर्व काही आजच्या दिवशी म्हणजे लगेचच पाईप फिटिंग, नळ फिटिंग करायला त्यांनी सुरुवात केली. तर आता कुठे कुठे काय काय आहे हे मी तुम्हाला पुढे दा सांगितलेलंच आहे व्हिडिओमध्ये, जेवढं मला माहिती आहे तेवढं. तर आता सगळ्यात पहिले ना पाईप फिटिंग होणार, त्याच्यानंतर मग लाईट फिटिंग होणार, म्हणजे असं जे पण काही क्रमवाईज आहे ना ते होणार आहे काम. तर बघा, सगळ्या बेडरूममध्ये पसारात पसारा दिसतो. या बाथरूममध्ये ना खूप असं न लागणारं सामान आम्ही ठेवलेलं होतं, रिकामं होतं तोपर्यंत उचललं की सगळं बाथरूममध्येच ठेवायचं, असंच आमचं चालू होतं. बाथरूमची पाईप फिटिंग झालेली आहे. आता कुठे कुठे काय काय काढले हे तुम्हाला नंतर समजेल, कारण की एक्झॅक्टली मला पण माहिती नाही आहे. थोडंफार माहिती आहे, एवढंच माहिती आहे की समोर वॉशिंग मशीनसाठी काढलं आहे, एका बाजूला वॉश बेसिंगसाठी काढलं आहे आपलं छोटंसं. त्याच्यानंतर मग इकडे असेल आपलं टॉयलेट, बाथरूम, गिझर वगैरे ते सर्व शॉवर हे सगळं इथे असेल ह्या बाजूला. हे दोन तर मला माहिती आहे. सो आता इथलं झालेलं आहे आणि आता बाहेर टाकीचं काम चालू आहे. तर टाकी पण आणली, तुम्ही बस बघितलं. घरामध्ये नाही म्हटलं तरी खूप सारा पसारा झाला आणि घाण पण खूप झाली. बोलली पाईप फिटिंग झालेली आहे. आता नाव टाकीचं करायचं आहे मेजरमेंट. आता बाहेरचं काम चालू करायचं आहे. मधलं फक्त पाईप झालेलं आहे. बाहेरची जेव्हा प्लंबिंग म्हणजे बाहेरचं पाईप वगैरे होतील ना तेव्हा मग पाण्याचं टेस्टिंग वगैरे काहीतरी आहे. तर आता चला मी तुम्हाला दाखवते बाहेर काय काम चालू आहे. चला.
कुठे लोखंडी आहे का? बस बस. ये पान डाल. ये पुष्टा फाड़ उसका. पुष्टा दे, फाड़ के दे.
पडलो.
हम्म, गरम झाला. अरे वो इसको फाड़, दो टुकड़ा कर इसका.
खूप मध्ये जाईल. गरम असेल का? तर आता तुम्ही बघितलं टाकी पण आणलेली आहे पाण्यासाठी. तर टाकीला कशा पद्धतीने होल मारतात म्हणजे इनर याच्यासाठी आणि आउटर, म्हणजे आपल्याला पाणी चढवायचं पण आहे आणि आपल्याला पाणी खाली आलं पण पाहिजे नळातून. त्याच्या त्याच्यासाठी असं परफेक्ट होल बघा. खूप छान अशी टेक्निक जे का तुम्हाला मी दाखवलं, इथे जाळ बनवतात, त्याच्यावरती लोखंडी पाईप गरम करतात आणि तो पाईप आहे ना टाकीमध्ये आतमध्ये हे करतात, इन्सर्ट करतात. म्हणजे बरोबर ते प्लास्टिक तिथलं वितळलं जातं आणि बरोबर अगदी मेजरमेंटमध्ये आपला जे आपले जेवढे पाईप असतात ना तेवढा बरोबर मेजरमेंटचं ह्या इथे ना होल पडतं आणि मग तिथे आपल्याला पाईप फिट करायचा असतो. आता हे सगळं ना मी फर्स्ट टाईम बघत होती, हे कधीच मी बघितलेलं नव्हतं पाईप फिटिंग, नळ फिटिंग. पण जेव्हा आपण कधी आता आपल्या घरामध्ये जेव्हा अशी काही कामं होतात ना तर बऱ्याचशा गोष्टी आपल्या कानावर पडतात, कशाला काय म्हणतात, कोणत्या साहित्याला काय म्हणतात हे आपल्याला कळतं. तर असो, तर आता घरामध्ये कोणी नव्हतं जसं तुम्हाला बोलली, हे सुद्धा आज बाहेर गेलेले होते, मी आणि आईच होतो. त्याच्यानंतर शौरू आला होता, पण मग सर्व बघावं लागतं, काही सामान आहे का नाही आहे. त्याच्यानंतर मग ब म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात छोट्या मोठ्या त्या की त्यांना सांगाव्या लागतात, कराव्या लागतात.
नीचे से हात लगा ना. तर आता बघा टाकी वर चढवण्याचं काम चालू आहे, तुम्हाला मी दाखवलं. आता ना बाहेरचं काम सुरू होतं, आतमधलं काम सर्व काही झालेलं होतं. आणि अचानकच आहे ना माझी थोडीशी तब्येत खराब झाली होती. म्हणजे थोडं मला सकाळपासून वाटत होतं, पण नंतर जरा जास्तच झालं. म्हटलं आता ना बाहेरचं काम चालू आहे तोपर्यंत ना घरामध्ये थोडासा आराम करूया, कारण की आता तुम्हाला सांगितलंच आहे मी पुढे काय झालं होतं मला, म्हणजे काय झालं. तर नंतर नंतर तो खूप मला त्रास व्हायला लागला. माझं ना पोट खूप दुखत दुखत होतं सकाळपासून, म्हणजे सकाळी एवढं नव्हतं पण नंतर नंतर खूप अगदी दुखायला लागलं. म्हणून आहे ना म्हटलं जाऊ दे आता बाहेरचं काम चालू आहे ना तोपर्यंत थोडासा ना घरामध्ये आराम करून घेते, म्हणून मग मी आराम केला. तर आता वाजलेले आहेत साडेचार. मी थोडा वेळ झोपली होती दुपारी, कारण की बसून बसून आहे ना खूप कमरेला कळ लागली. आणि ना माझी कालपासून थोडंसं म्हणजे पोट हे झालेलं आहे, म्हणजे मी परवा जिथे बाहेर गेली होती ना तिथलं पाणी पिलं म्हणून की काय माहिती नाही, आज जरा जास्तच आहे ना माझं पोट खूप दुखत होतं दुपारपासून. मी जेवली पण नव्हती आणि सकाळ सकाळी काय नाही फक्त चिकोल्या बनवल्या होत्या, तर त्या थोड्याशा खाल्ल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग असं दुपारनंतर आता एवढं पोट दुखायला लागलं ना, मग ते ऊन लागल्यावर कसं होतं तसं झालं होतं. म्हणून मग मी सरळ झोपून घेतलं, कारण की बाहेर काम चालू होतं, पाईप वगैरे त्यांनी हे केलं. वरती टाकी जी तुम्ही बघितली ना ती टाकी फिट केली, तिथे पाण्याचं कनेक्शन पण चालू केलं. पाणी भरतंय की नाही ते पण बघितलं, तर उद्या येईल पाणी. तर अंडरग्राऊंड टाकीतलं पाणी वर चढवलं. तर मग म्हटलं बाहेर काम चालू आहे तर आपण आतमध्ये थोडा वेळ आराम करूया. झोपली होती, उठली मग तर थोडा वेळ म्हणजे आता बराच वेळ झाला मी उठली, थोडंसं जेवली, मी भाजीपोळी खाल्ली आणि आता साडेचार वाजलेले आहेत. तर आता ना खूप भयंकर ऊन, तर उन्हाळा तर भरपूर आहे, तर म्हटलं चला तर ते दादांना आणि त्यांना ना म्हणजे काम करतायत ना तर त्यांना थोडासा रसना बनवते, थोडासा थंडगार पाण्याचा. तर तेच आता मी काढले भांडे बिंडे खूप म्हणजे पडलेत किचन ओटर. दुपारी मी म्हटलं हे काम करते तोपर्यंत किचनचा पसारा आवरूया, पण माझं पोटच एवढं भयंकर दुखत होतं. आतासुद्धा थोडं थोडंसं दुखतंय, कशानं दुखतंय काय समजत नाही आहे. काही घेतलं तर माझंही दुखतंय, शौरूचंही दुखतंय आणि आईंचं पण सकाळी दुखत होतं. काय आम्ही खाल्ले कळतच नाही आहे. ठीक आहे चला आता रसना बनवते आणि त्यांना देते थोडासं काय प्यायला. चला तर आता थोडंसंच बनवायचं आहे मला. तर हे बघा हे आहे रसनाचं पाऊच छोटंसं, आणि इथे थोडं पाणी घेतलं मी, थंडगार पाणी घेतलं आहे फ्रीजमधलं. आता त्याच्यामध्ये टाकते साखर, तीन चार चमचे साखर टाकते मी, आणि काय नाही रसनाचं पाऊच टाकते. मस्त याला मिक्स करूया. याच्यामध्ये काय लिक्विड वगैरे टाकायची म्हणजे येत नाही, हे डायरेक्ट पावडरवालं रसना जे म्हणतो ना आपण तसं आहे हे.
चला, आमच्यासाठी ना मस्त लिंबू सरबत केलेलं आहे, कारण की रसनाचं एकच पाऊच होतं आणि आता काम आवरलं आहे आजचं. आता मला सगळं साफसफाई करायला लागणार, फरशी पुसावी लागणार, भांडे पण ब- पडले जसं तुम्हाला बोलली. तर चला आता पटकन थोडीशी एनर्जी ड्रिंक घेते आणि कामाला लागते. आणि सर्व काही झाले, वरती पाणी चालू केले, थोड्या वेळाने टाकी म्हणजे मोटर बंद करावी लागणार. आणि आता आहे खूप घाण झाले सिमेंटचं काम काम करावं म्हणजे ना खूप म्हणजे खूप हे होतं सगळं, म्हणजे सगळ्या लादीचं हे लागलेत, बारा वाजलेत. चला आता पटकन पिते आणि कामाला लागते. किचन ओट्यावरचे भांडे वगैरे सगळे आवरले, किचन ओटा पूर्ण क्लीन केला आणि मग लगेच ना सर्व घराची फरशी पुसायला घेतलं. पण आहे ना खूप म्हणजे खूप घाण झाली होती. एकदा पुसूनसुद्धा काय असं पायाला कचकचच लागत होती. आता जेव्हा दोन चार वेळेस लागोपाठ पुसेल ना तेव्हाच आपली म्हणजे जी आहे ना आपला पो लादी ती व्यवस्थित म्हणजे अशी प्लेन लागेल. आणि सिमेंटचं काम म्हटलं ना की थोडंफार धूळ घाण होतेच आणि सारखं ये जा ये जा चालू आहे. आता ना पुढचे आठ दहा दिवस तरी ही घाण होणारच आहे, कारण की आता आत्ता तर सुरुवात आहे बाथरूमच्या कामाची. आता संपूर्ण काम होईपर्यंत अशीच धूळ आणि घाण येतच राहणार आहे. त्यामुळे माझा संध्याकाळचाच पोछा होत राहील असं मला वाटतंय. कालसुद्धा असंच झालं, मी सगळं आवरलं आणि मग तुम्हाला जसं बोलली मार्किंगचं काम त्यांनी केलं, मला डबल सर्व काही काम आवरावं लागलं. त्यामुळे आता आहे ना सात आठ दिवस पुढचे दहा एक दिवस पकडूनच चालायचे की हे सर्व काही ना असं घाण पसारा होणारच आहे. धूळ मात्र खूप होते, पसारा म्हणण्यापेक्षा ना खूप धूळ होते आणि एवढी सगळी धूळ आवडायची आवरायची म्हणजे ना तर खूपच नाके नऊ येतात. पण काम करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आणि धुळीचा तर मला प्रचंड त्रास होतो आणि एवढ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा धूळ वगैरे जर नाकात गेली ना तर लगेच सर्दीचा त्रास होतो. पण मग आता मी थोडं आहे जरा याच्या धुळीमध्ये तर मी बसलीच नाही, पण मग नंतर जेव्हा साफसफाई करायला लागतं ना तेव्हा मग नाकातोंडात थोडीफार धूळ जाते. तर ठीक आहे, चला आता हे सगळं करता करता मला मला बरोबर सहा वाजून गेले होते. आता इथून पुढे असेल म्हणजे ते संध्याकाळचा स्वयंपाक, त्याच्या आधी चहा पाणी ह्या सगळ्या काही गोष्टी असतील. तर आता पोछा वगैरे करून घेते. हॉल आणि किचन पुसून घेतला. सगळ्यात जास्त ना बेडरूम खराब झाला होता, कारण की बेडरूममधूनच ये जा करावी लागते आणि मग तेच पाय सगळे हॉलमध्ये जातात, किचनमध्ये जातात. त्यामुळे त्या दोन दोन रूम आधी पुसल्या आणि मग बेडरूमकडे वळाली.
आवरलं आहे सर्व काही आणि ना चहा केलेला आहे. मस्तपैकी ना फेस वॉश वगैरे केला, केस वगैरे विंचरायचे बाकी आहे, पण म्हटलं चला पहिले ना चहा घेते, कारण की सहा वाजून गेले होते. सगळं काय आवरलं आणि आता इथून पुढे राहील ते परत स्वयंपाक हे ते. आता आता म्हणजे हे जे काम होतं आज प्लंबिंगचं ते तर मधलं झालं आहे, बाहेरचं थोडंफार बाकी आहे, तर ते उद्या किंवा मग परवा, कारण की उद्या दुसरं काम करायचं आहे मध्ये. तर बघूया आता जे असेल ते तुम्हाला नक्कीच शेअर करेल. तर चला आता माझी ना थोडीशी तब्येत काय बरोबर वाटत नाही आहे, कारण की असं नुसतं अनकम्फर्टेबल आणि पोट ना माझं थोडंसं दुखतंच आहे. काय करावं मला काही समजत नाही. तरी आज दिवसभर मी जेवलेली पण नाही, अगदी थोडीशी म्हणजे अर्धी तीन चतकोर पोळी फक्त खाल्ली होती, थोडंसं भूक लागली होती म्हणून, बाकी मी काहीच खाल्लेलं नाही आहे. पण पोट काही थांबत नाही, असं वरती दुखतंच आहे वरच्या साईडला. तर ठीक आहे, चला आता चहा वगैरे पिऊन घेते आणि मग संध्याकाळ थोडा वेळ म्हणजे जरा केस वगैरे विंचरते आणि मग पुढच्या कामाला लागते.